हॅलो, तर आज सॅटर्डे होता आणि मी आज जिमला वर्कआउट करायला आले होते. आज फक्त मी आज वरच्या सेशनलाच गेलेले, वर्कआउट केला आणि गेले होते घरी. पण घरी जायच्या आधी अभिला फोन करून सांगितलं की मला खूप भूक लागली आहे, तू इथे जेवायला घेऊन ये. जेवायला नसेल तर नाश्ता तरी घेऊन ये कुठून तरी. पण तो नाश्ता घेऊन आला. मी गेली तर नाश्ता करेपर्यंत आमच्या गप्पा मार चालल्या होत्या की आपण आज काय करायचं, कारण शनिवार आहे, रविवार आहे, दोन दिवस आपल्याकडे, आपण सुट्टी एन्जॉय करूयात, कुठेतरी जाऊया, कारण दिवाळीपासून कुठेच गेलं नव्हतं. म्हणून म्हटलं तर आता बघूयात कुठे जायचं, प्लॅनिंग चालू होतं. तो म्हटला ठीक आहे आपण जाऊ तर आहोत आज बाहेर, पण कुठं जायचं हे फिक्स नाही आहे. सो काढली गाडी, पहिल्यांदा आम्ही गेलो देवाला, देवाचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढचा आमचा झाला होता प्रवास चालू. आणि आम्ही निघालो पिंपरी चिंचवडच्या रोडने सरळ मुंबई हायवेला. आता हायवेच्या रोडला खूप लोकेशन आहे देहू साईडला, पण आता कुठे जायचं हे फिक्स नव्हतं. दोन तीन ऑप्शन्स दिले होते. तो म्हणला बघ तुझी इच्छा, तिकडे मी गाडी वळवतो. मी म्हणलं बरं ठीक आहे, देहूला तर नको, आपण जाऊया काहीतरी. मी रील्स पाहिलेली एक आणि त्या रील्सच्या हिशोबाने मी तिथं गेले. आता जायचं तर होतं पण मला माहीत पण नव्हतं की ते किती वरती किती खाली आहे, त्याला रस्ता कसा आहे जायला, काहीच नाही, पूर्ण ब्लँक होते मी त्या जाताना. गेलो तिथेपर्यंत पोचलो. देवाचं नाव होतं चौराई देवी. मला माहिती आहे का बिर्ला गणपती तिथं का नेहमी ट्रॅफिक होतं, मला त्याचं रिझनच माहीत नाही. नेहमी जाते तेव्हा तिथं ट्रॅफिक, एवढं ट्रॅफिक असतं. तिथून जायचं म्हणजे मला असं वाटतं की बाबा आता अर्धा तास अर्धा तास तिथंच लागणार आहे आपल्याला. हे फिक्स आहे. देहू रोडला येताना तिथं देहू रोडच्या इथं इथला मधला मोठा सिग्नल पण एवढा मोठा आहे आणि लोणावळ्याच्या इथं टोल नाक्यापाशी एवढं मोठं ट्रॅफिक लागतं, नेहमीचीच गोष्ट. त्यामुळे असं वाटतं की सकाळचा प्रवास चांगला होता. दुपारी काय घरातून निघलं नाही, नेहमीची अशी काहीतरी झंझट चालू असते. ते निघालो आणि ते मॅप आम्हाला नेहमी गंडवतो. मागच्या रस्त्याचं ठेवलं तर पुढच्या रस्त्याने त्यांनी आम्हाला आणलं. रस्ता एवढा खडकळ होता, एवढाच थोडा स्पेसमध्ये होता खडकळ, पण बेकार होता रस्ता हा. तिथून गेलो पुढे, तोपर्यंत म्हटलं तुझा गाडी घेऊन पुढं, मी येते चालत चालत, कुठं पडले तर काय करणार इथेच. तिथून निघालो पुढे गेलो तर तोपर्यंत म्हटलं दिसलं मला श्री चौराई देव प्रसन्न. हेच मी पाहिलेलं इन्स्टावरती आणि तिनं पण तेवढंच टाकलेलं त्या मुलीनं. आणि तिथून पुढं कसं हे काय दाखवलंच नाही. तिनं सांगावं रस्ता चांगला आहे की नाही, पुढं जाऊ शकतो की नाही. काय हातामध्ये काही नाही ना खायला ना पाणी ना काय, तरी तिथून तसाच प्रवास चालू केला आम्ही. आणि जातानाच विचार केला की अरे जायचं की नाही, रस्ता तर लय डेंजर दिसतोय जाताना. लोकं तर खूप आवडीनेच होते येत येताना पण. बेल वाजवली, म्हणलं देवा सांग तूच कसा रस्ता आहे पुढं. वाजवली बेल आणि गेले पुढं चालत. चालायला काय येत नव्हतं कारण सकाळी वर्कआउट पण केला होता. त्यांनी सांगितलं रेस्ट करा. रेस्ट करायचं ठेवून मी चालले होते इकडंच ट्रेकिंगसाठी. मला तर वाटतं कसं ह्यांनी मंदिर बांधलं आहे काय माहिती, कुठे बांधलं. बघते तर काय रस्ता दिसेनाच मला, कुठं चालावं कुठून स्टार्ट करावं काहीच कळत नव्हतं. नक्की वरती आहे की नाही मंदिर हा प्रश्न पहिला पडला.
दोन चार पावलं चाललो की हा थकून गेला. मला म्हणला मी नसतो येत, तू जा एकटी. मी म्हणलं बाबा असं नको करू, मी स्वतः पण थकलेली खूप, कारण मला वाटलं तिकडं खूप थंडी असेल, पण थंडी काय मला आणलेल्या गोष्टी पण झेपत नव्हत्या. असं वाटलं सगळं सोडा आणि चला इथून रिटर्न रिटर्न जाऊया. परत म्हणलं रिटर्न तरी कसं जायचं, एवढं इथपर्यंत आलो होतं. आणि रस्ता थोडा थोडा पुढे पुढे चांगला वाटला, मोकळा मोकळा, पण परत पुढं गेलं तर पुन्हाच ते खडकळ खडकळ सगळं. लोक कशी पोरबाळं घेऊन आलेत काय माहिती. आणि फायनली मला गेट दिसलं नाही, चार पायऱ्या दिसल्या. म्हणलं हां आता ही बरोबर रील निघाली आपली. परत तिथून चालत थोडंसं पुढं गेले, चालत गेले गेले आणि म्हटलं आता लाकूड लाकूड मिळते का, कारण मला काहीतरी पाहिजे होतं हातामध्ये, त्याशिवाय मी चालू शकत नव्हती. एवढी कॅपॅसिटी माझी पूर्ण संपून गेली होती. चालले चालले आणि असं वाटलं आता आत्ता चालाय ना पुढं तर काय व्हायचं. ती पोरं तर कुठल्या कुठं चाललेली काठी घ्यायला. आणि फायनली आम्हाला दिसलं काय तर लोकेशन असं. म्हटलं आलो बाबा फायनली देवा तुझ्याकडं. लोकं पिकनिक स्पॉटच तयार करा तयार केलं होतं लोकांनी, तर लोकं पिकनिकसारखं चाललं होतं, टिफिन बिफिन घेऊन. आम्हीच हातामध्ये काय नव्हतं आमच्या. इथं शॉन झोपलं होतं बिचारं. पाणी प्यायला पाहिजे होतं, पाणी कुठंच काय नाही, खायची काहीच सोय नाही वरती. आणि प्यायचं पाणी संपलं होतं. इथं खाली कॉक दिसला, म्हटलं चला त्या कॉकमधलंच पाणी पिवतो, ऑप्शन नाही आपल्याकडे. इतकं थंड वाटलं वरती, शूज काढल्यावरती खूप छान वाटलं. पण येताना जी जीव गेला होता. आणि हे असं मंदिर होतं, हे बघण्यासाठी आम्ही आलो होतो. खूप छान मंदिर आहे खरंच. एवढं मेंटेन ठेवलं, एवढ्या वरती कसं ठेवलं आहे रोजच्या रोज, कोण ह्याची काळजी घेत असेल.
दर्शन घेतलं आणि खूप वेळा तिथंच बसलो, कारण तिथं खूप छान एकांत असं वाटत होतं. वातावरण पण खूप गार होतं, कारण येऊन खूप थकलो होतो, गरम गरम झालं होतं आम्हाला सगळ्यांना. त्यामुळे म्हटलं चला बसूया. आणि खूप खूप मुलं मला वाटते कंपनीतली असावी सगळे, जे आपल्या ट्रिप्स वगैरे करून आले होते वरती. आणि ट्रेकिंग म्हटला, ट्रेकिंगसारखंच वाटलं मला एकंदरीत आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. देवीची मूर्ती खूप छान होती, असं वाटलं मला सप्तशृंगीचंच दर्शन घेते का, एवढं छान होतं. आणि व्ह्यू पण खूप छान. असं मला विश्वास बसत नव्हता मी एवढी खालून एवढ्या वरतीपर्यंत चालत आली आहे, कारण तुम्ही जर वरून व्ह्यू पाहिला ना असं वाटतं यार किती खाली होतो आपण आणि इतक्या वरती कसं आलो. आणि येताना काही वाट पण नव्हती, आपण आपलीच वाट काढत यायचं होतं. सो असा व्ह्यू होता. आणि फायनली आमची आजची ट्रिप ही कन्फर्म झाली होती, म्हणजेच आम्ही ती सक्सेसफुली आलो होतो. कारण आमचा विचार होता की अर्ध्यातून जावं आणि असंच खाली आलो तोपर्यंत तिथं शेजारीच एक मंदिर होतं छोटंसं, तिथे पण दर्शन घेतलं. तिथं पण एक देवी होती जी मला असं वाटते स्वयंभू असावी सगळ्या गोष्टी इथे. आणि खूप छान मेंटेन ठेवलेलं आहे, एवढ्या वरती लाईट कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, एवढ्या सगळ्या गोष्टी सोयी सुविधा अवेल म्हणजे अवेलेबल आहेत. रस्त्याने तर दुकान नव्हतं पण वरती लाईट वगैरे होते. आणि हां, तुम्ही जर इव्हिनिंग नंतर येणार असाल तर येऊ शकत नाही, कारण ते पूर्ण काळोख असेल आणि जंगलातील प्राणी पण असतील. आणि थोड्या वेळात आम्ही खाली फायनली पोचलो आणि खालचा रस्ता दिसला, एवढं छान वाटलं. आणि आमची सक्सेस झालेली ट्रिप. आणि खूप थकलो होतो आम्ही, त्यामुळे खूप भूक पण लागलेली, म्हणून म्हटलं चला आता नाश्ता पण करून घेऊया. सो नाश्ता केला बाहेर आणि इथंच मी व्हिडिओ एंड केला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.